नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव संतोष पवार, आपण पाहता Sankalp Today. हे थंबनेल वाचून आपल्याला प्रश्न पडला असेल की मी असं का म्हणतोय की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष हरवला आहे. याला कारण आहे, कारण आपण माग नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. या दरम्यान आपण पाहिल्या तर अनेक युती झाल्या, आघाड्या झाल्या आणि यामध्ये मात्र विरोधी पक्ष हा शब्द मात्र हरवलेला आहे. तो कसा आपण पाहूया. प्रत्येक राजकीय पक्षाची एक आयडिओलॉजी असती, एक विचारधारा असती आणि त्या पद्धतीनं तो पक्ष चालत असतो. काही पक्ष असे येऊन गेले की ज्यांनी स्वतःच्या विचारधारेशी कुठलीही तडजोड केलेली नाही. अक्षरशः त्या पक्षाचं अस्तित्व संपण्याच्या मार्गावर आलं, पण त्यांनी त्यांच्या विचारधारेशी तडजोड केली नाही. यामध्ये आपण प्रामुख्याने देशाचा विचार केला तर लेफ्ट विचारसरणी, जी डावी विचारसरणी आहे, त्या, त्या डाव्या विचारसरणीच्या पक्षांनी कधीही उजव्या विचारसरणीशी तडजोड केलेली नाहीये. तसेच महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्षासारखा पक्ष होता की ज्या पक्षाने स्वतःची जी आयडिओलॉजी होती ती सोडलेली नव्हती. पण सध्या आपण पाहायला गेलं तर सत्तेचा मलिदा खाण्यासाठी ही सगळी मंडळी एकत्र येताना आपल्याला दिसत आहे. मुख्यतः निवडणुकांचा विचार करायला गेलं तर जेव्हा लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका होतात की ज्या निवडणुका ही नेते मंडळी फक्त जिंकण्यासाठी लढवतात, त्यामध्ये त्यांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला हा अत्यंत लवकर फायनल होतो, जागा वाटप लवकर होतात आणि ते कामाला लागतात, कारण की ह्या निवडणुका त्यांना जिंकायच्या असतात. त्याच्या विरुद्ध बाजूला जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतात, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, तेव्हा मात्र आम्ही मैत्रीपूर्ण लढ लढती करू, आम्ही हे करू ते करू, असं करत करत प्रत्येक जागी स्वतंत्र निवडणुका लढवल्या जातात आणि कार्यकर्ते मात्र आपसापसामध्ये राजकीय वैर निर्माण करून घेतात आणि शेवटीला याचं काय करायचं, हे आलेल्या सत्तेचं काय करायचं हे ठरवायचा निर्णय परत एकदा मुंबईमध्ये जातो. अशा पद्धतीने होतं. आता महानगरपालिकेचा आपण विचार करायला गेलो तर तसं तर पाहायला गेलं तर तत्व बित्व हे सगळ्या तर बाजूला गेले, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदींची जेव्हा एक सभा झाली होती तेव्हा त्यांनी सांगितले की सत्तर हजार कोटीचा घोटाळा महाराष्ट्रात झालेला आहे आणि त्यांनी थेट अजितदादा पवार यांच्यावर आरोप केले होते. पण त्याच्या काही महिन्यामध्ये अजितदादा पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत जे आहेत ते सत्तेत बसलेले होते. एका खा-, खाजगी चॅनलच्या इंटरव्ह्यूमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही अजितदादा पवार यांच्यासोबत युती करणार नाही, त्यांनी केली. आता बघायला गेलं तर सांगोल्यामध्ये फार विचित्र प्रकार घडला. सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील यांच्या विरुद्ध सगळे राजकीय पक्ष एकत्र आले, त्यामध्ये काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष यासारखे पक्ष एकत्र येऊन शहाजीबापू पाटील यांच्या पॅनलला विरोध केला गेला, पण शहाजी बापू पाटील हे त्या तेथे सुद्धा विजयी झाले.
तसेच पुण्यामध्ये जे काका पुतण्यांमध्ये जो दुरावा निर्माण झाला होता तो दुरावा आता संपलेला आहे, कारण की लवकरच ह्या दोघांची युती होईल अशी घोषणा लवकरच आपल्याला ऐकायला मिळेल, कारण त्या पद्धतीने त्यांचे जे वक्तव्य ते सध्या समोर आहेत. आता विचार करा की सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस सोबत शरद पवार यांचा पक्ष आता युती करणार आहे ते पुण्यापुरतं. पुणे आता त्याच्यानंतर पुण्यामध्ये यांच्यासोबत ठाकरे बंधूही बरोबर येणार आहेत, म्हणजे अजित पवार यांच्यासोबत ठाकरे बंधू येणार आणि त्यांचे काका येणार, अशा चर्चा सध्या चालू आहेत. म्हणजे बघा की आपण की किती व्यवस्थित पद्धतीने सत्तेसाठी हे मंडळी एकत्र येत आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये तेच घडणार आहे. म्हणजे विचार करा की स्वतःच्या पक्षाची जे तत्व आहे ते बाजूला ठेवून सत्तेसाठी हे एकत्र येत आहेत. त्यामुळं आता भविष्यामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि त्याच्यासोबत आता मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती जवळपास फायनल झालेली आहे. आता अजितदादा परत एकदा महाविकास आघाडीसोबत येणार का आणि महानगरपालिकेची निवडणूक मुंबईची लढवणार काय, हा हेही सध्या प्रश्न लोकांच्या मनात येत आहे की कदाचित अजितदादा पवार इकडे येऊ सुद्धा शकतात कदाचित. आपण आपण एकंदरीत बघायला गेलो तर मग विरोधी पक्ष नेता आहे तरी कुठं? कारण की एक लक्षात घ्या, कारण की विधानसभा आणि विधान परिषद या दोन्हीमध्ये विरोधी पक्ष नेता नाही आणि त्यामुळे आम्ही पाहिलं असेल की गेल्या विधानसभेचं अधिवेशन एकदम सोसो झालं, कुठल्याही प्रकारचा विरोध झाला नाही. शेतकऱ्यांचे आंदोलन, पुण्यामध्ये जे जमीन घोटाळा प्रकरण झालं त्याच्याविषयी कुठल्याही पद्धतीची वाच्यता करताना विरोधी पक्षाचे लोक दिसलेले नाहीयेत. म्हणजे त्यामुळे असं म्हणावं वाटतं की विरोधी पक्ष सध्या महाराष्ट्रात हरवलेला आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी जितका सत्ताधारी पक्ष आहे तितकाच विरोधी पक्ष सुद्धा सक्षम असायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपले प्रश्न मार्गी लागतील. पण विरोधी पक्ष हा सध्या तरी मला तर महाराष्ट्रात कुठे दिसत नाहीये. म्हणून मी म्हटलं की विरोधी पक्ष हरवलेला आहे, आम्हाला तर कुठं सापडला नाहीये. तुम्हाला जर सापडला तर कॉमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवायला विसरू नका आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.